उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्यामुळे महाराष्ट्रात परिस्थिती बदलली आहे. वेगवेगळे आरोप करून लोकांचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न केला जातोय, असं वैभव नाईक म्हणाले.
बावनकुळे असं म्हणतायत की उद्धव ठाकरेंसोबत गेल्यामुळे काँग्रेसचं मोठं नुकसान विधानसभा निवडणुकीमध्ये झालं.
खरं तर काँग्रेसबद्दल बावनकुळेंना प्रेम आलंय हे पुतना मावशीचं प्रेम आहे. खरं तर आता बावनकुळे आणि त्यांच्या पक्षाच्या पक्षाला माहिती कळून चुकलेलं आहे की उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिस्थिती बदललेली आहे आणि त्यामुळे ते वेगवेगळे आरोप करतायत आणि वेगवेगळ्या आरोपांतर लोकांचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न ते करतायत. परंतु कालची विधानसभेची निवडणूक ही त्यांनी कशा पद्धतीने जिंकली आहे ही बावनकुळेंना माहिती आहे आणि त्यामुळे येणारी प्रत्येक निवडणूक ही आता महायुतीच्या विरोधात लोक मतदान करतील आणि हे मतपेटीवरून लोकांमध्ये दिसून येईल.
भरत गोगावले असं म्हणतात की ठाकरे बंधू एकत्र तरी त्यांची एकत्र आलेले पहिलं विनिंग आहे त्यांची आणि महानगरपालिका जे निवडणूक आहे ते चार पाच महिन्यावरती पुढे.
खरं तर बावन भरत शेटना माहिती असेल की ठाकरे बंधूंमुळेच किंवा ठाकरे ब्रँडमुळेच ते पहिल्यांदा जिल्हा परिषद सदस्य, सरपंच आणि इथपर्यंत पोहोचलेले आहेत आणि त्यामुळे ठाकरे ब्रँडची ताकद त्यांना माहिती आहे. कालची विधानसभेची निवडणूक त्यांनी वेगळ्या पद्धतीने ही जिंकली आहे हे सुद्धा त्यांना माहिती आहे आणि त्यामुळे सगळ्यांचीच मनं विचलित झालेली आहेत आणि त्यामुळे ते वैफल्यग्रस्ताने आरोप करतायत.
परंतु असं म्हणताय की उद्धव ठाकरे तर सूर्याजी पिसाळाची अवलाद आहे.
खरं तर गोपीचंद पडळकरांना एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही आमच्या नेत्यांवर जे आरोप करताय तसेच तुमच्या नेत्यांवर सुद्धा आम्ही आरोप करू शकतोय. गोपीचंद पडळकरांनी खरं तर याआधी लोकांबरोबर गद्दारी केलेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये धनगर आरक्षण देणार म्हणून तुम्ही लोकसभेची निवडणूक लढवलात आणि तुम्हाला जेव्हा ही आमदारकी मिळाली त्यावेळी धनगर आरक्षणाचा मुद्दा किंवा धनगर आरक्षणाचा विषय आपण संपवलात. एस टी कर्मचाऱ्यांना तुम्ही वाऱ्यावर सोडलंय आणि त्यामुळे तुम्हाला जसे आरोप करता येतात पडळकर तसे आम्हाला सुद्धा आरोप करता येत आहेत. पडळकर तुम्ही याद राखा की तुम्ही जर आमच्या नेत्यांना असे आरोप केला तर पडळकर तुमच्या नेत्यांना सुद्धा आम्ही त्याच पद्धतीने आरोप करू.
आशिष शेलार असं म्हणतात की मनसेच्या मारहाणीचा पहलगाम हल्ल्याची तुलना केली आहे आशिष शेलार.
खरं तर आता आशिष शेलारांना सुद्धा माहिती आहे की मराठी माणसांच्या नावावर तुम्ही इथपर्यंत आलात. नगरसेवक, आमदार हे शिवसेना असल्यामुळे तुम्ही मराठी माणूस म्हणून तुम्ही मुंबईत जगू शकला, मुंबईत तुम्ही पद मिळू शकला. आणि आता त्यांना पण माहिती आहे की लोढा अनेक जे आमदार आहेत ते आता परप्रांतीय झाले आहेत आणि त्यामुळे मराठी माणसाला मुंबईत भाजपमध्ये किंमत नाही हे त्यांना पण माहिती आहे. आणि त्यामुळे तुम्ही जरी काय केलं तर यावेळी मराठी माणसाची एकजुटी दिसून येईल.
राज ठाकरे यांच्या आदेशाने म्हणजे संभ्रम एक बंधू युतीमध्ये होताना पाहायला मिळतो. कोणत्याही पदाधिकाऱ्यांनी युती संदर्भात बोलताना आधी मला विचारावे, युती संदर्भात कोणीही बोलू नये असे आदेश राज ठाकरे यांनी पदाधिकारी.
खरं तर राजसाहेबांचं म्हणणं योग्य आहे. ते एका पक्षाचे प्रमुख आहेत आणि त्याच्या पक्षाच्या भूमिकेबद्दल तेच स्वतः बोलू शकतात आणि त्यामुळे मुंबईतील मराठी माणसांनी एकत्र अशी लोकांची इच्छा होती, त्या दृष्टीने हिंदी सक्तीच्या विरोधात हे दोन्ही बंधू एकत्र आले. लोकांना, मराठी माणसांना त्याबद्दल सुद्धा कसा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आपण बघितलेला आहे. परंतु पक्षाची भूमिका ही ती राजसाहेब ठरवतील आणि त्यांची भूमिका ही योग्य आहे.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर महाविकास आघाडीचं काय होईल, काय वाटतं?
खरं तर शिवसेना हा पक्ष आपल्या वेगळ्या विचाराचा आहे. भारतीय जनता पार्टीने शिवसेनेवर खंजीर खुपसला म्हणून आम्हाला त्यावेळी ही ती भूमिका घ्यावी लागली आणि यावेळी पुढच्या भूमिकेत सुद्धा उद्धव साहेब ती भूमिका ठरवतील. परंतु महायुतीपेक्षा आज मराठी माणसाचं हित महत्वाचं आहे आणि त्या दृष्टीने उद्धवजी योग्य पावलं उचलत आहेत आणि त्याला मराठी माणसांचा पाठिंबा आहे.